नमस्कार मैत्रिणींनो, इथे डोश्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत खोबऱ्याची. खोबऱ्याचे काळीपाट काढून घेतलेले आहे आणि खोबरं तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथं भाजकी डाळ घेतलेली आहे. तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अशी मस्त आपल्याला चटणी बनवायची आहे डोशाबरोबर खाण्यासाठी. मिक्सरला वाटून घेऊया बारीक अशा प्रकारे. आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने टाकून दिलेले आहेत. आपलं वाटण झालेलं आहे चटणीचं. एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि मस्त जिरं मोहरीची फोडणी देऊया. कढीपत्ता, कोथिंबीर अशी कडकडीत फोडणी द्यायची आहे. अशा प्रकारे आपली अशी मस्त डोशाबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे.